नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार.
नाव काय आपलं?
अशोक बिराज दडस, माजी चेअरमन उंबरगाव.
अ, आपण आता दडसवाडीमध्ये सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत, तर इथं वातावरण कसं आहे दडसवाडीमध्ये?
वातावरण भाजप आघाडी घेते.
आला भाजप तर काय लोक म्हणतात की भाजपाचं काय एवढं काम दडसवाडीमध्ये आम्हाला दिसत नाही. नक्की कसं काय तुम्ही कशाच्या आधारे सांगताय मग?
भाजपनं भरपूर कामं केले, ते सगळ्याला सुविधा दिली, त्या महिला अर्ध तिकीट केलंय, वीज बिल माफ केलंय.
ते झालं राज्यातनं, हे तर गाव स्थानिक लेवलला काय काम दिसत नाही म्हणतं.
राज्यामध्ये इथं स्थानिकला बी येतं की राज्यात गेलं तरी.
आता आम्ही अ, मुख्य रस्त्यापासून दिघंचीच्या आत दडसवाडीमध्ये येताना आम्हाला रस्त्याची एवढी दुरावस्था दिसली, गाडीचं पार्ट निघतील अशी भीती वाटायला. मग कसं काय म्हणता तुम्ही भाजपने विकास केला इथं?
भाजपनं रोड बीड चांगला आहे तर कुठं तुम्हाला खड्डे दिसत
येताना बघा ना तिथं.
नाही? चांगला रोड आहे या थोडं.
तो प्रश्न मला विचारला नाही तुम्ही.
ओके, बर. अ, इथं व- जो उमेदवार आहे भाजपचा तो कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
बर, माहिती आहे, कल्पना नाना कुठे, वंदना संदीप शिंदकर, काय ते शिंदे.
कोण? आणि पंचायत समितीचा? मग तुम्हा बर, आता तुम्हाला असं वाटतं का की बाबा ओबीसीमधनं मूळचा ओबीसी हा भाजपचा उमेदवार आहे आणि दुसरा जो पक्ष आहे तिथं कुणबीतून फॉर्म भरला, तर ह्याच्यामध्ये काय तपा होईल असं वाटतं का?
हां,
का
आता जे त्याच्या कसारतीच राहणार आहे इथं कसं आहे माहिती आहे का? जे ते कसारती कुणबीतनं भरलाय म्हणजे ते अन्याय करूनच भरलेला आहे हो.
नक्की काय अन्याय झाला आहे माहिती आहे का तुम्हाला?
अन्याय म्हणजे कुणबीचं आरक्षण ते मग ह्याचं ओबीसीचं आरक्षण असताना कुणबीतनं भरला आहे. ओबीसीचाच उमेदवार द्यायला पाहिजे, ओबीसीला ओबीसी.
मग अ, असं वाटतं का ओबीसी जनता ओबीसी सोबत जाईल का कुणबी सोबत जाईल?
नाही ना, आता ते काय ते काय माणसावर जनता ठरवल की काय अन्याय झाला आहे, आम्ही कसं सांगू शकतो?
बरं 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 बरं. एक अ, दडसवाडीमधनं नक्की मतदान कशा आधार होईल, जातीपातीच्या आरक्षणाच्या का विकास कामाच्या?
नाही नाही, जे जे आरक्षण पडले त्या मापानच होणार मतदान.
बरं. आणि एक अजून एक प्रश्न शेवटचा करू. साधारणपणे दडसवाडीतलं मतदान किती आहे?
पाचशे आहे,
पाचशे. त्यातलं भाजप किंवा शिवसेना किती मतं घेईल, काय अंदाज तुम्हाला?
भाजप गेल चारशे.